हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही चाललो आहोत ओवल्याला, ओवल्याला पाचवीला. त्या दिवशी आम्ही गेलो बाबूला बघायला. आज बाबूची पाचवी आहे, तर चला पाचवीला चालले. आणि आताच मी मार्केटमध्ये गेलते, मार्केटमधून शॉपिंग करून आले. आणि स्वीट. आणि इथे चिवू, चिवू काय करते? चिवू सकाळपासून ते बाबांनी ब्लॅकबोर्डवरती पेन आणलंय. तर हा वन टू किती लिहिले होते चिवू? दाखव. वन टू फिफ्टी पर्यंत.
फिफ्टी पर्यंत.
हा फोर्टी.
फोर्टी फोर्टी.
हा बाबांनी बाबांनी काय काय आणलं सकाळी?
हम्म आणि एक मोठी कॅडबरी आणि एक छोटी पिवळी एक क्रिकेट आणि दादूया.
हा आणि तुला मार्कर.
मग
हा करा.
मी मम्मी आणि मम्मी तो म्हणते स्कूलमध्ये ना आम्ही कितपर्यंत एवढे माहिती हंड्रेड पर्यंत.
हम्म हा गुड गर्ल.
हा,
ओके चल तयारी करूया. आणि गाईस निघालात आम्ही जायला. तयारी झाली माझी. आणि चिऊ तयार होऊन झोपले बघा. आणि चिऊचे बाबा पण तयार झाले, मस्त हिरो सारखे दाखवतो तुम्हाला. हम्म, झाले तयारी. चला तिला घ्या चला. आणि गाईस आका पण रेडी झाले आणि पिऊ पण, पिऊ पण येते आज आमच्या सोबत. ए कुठे जायचं बम?
टाटा कर,
बम जायचा? बाय कर बाबू, बाबा ना बाय कर.
बाय कर, बाय कर.
हा लाइटिंग लागले ना, हा लाइटिंग दाखवते. बाय कर बाबा ना, चला बाबा बाबा. हा चला.
चला.
आणि पियू बसले चिवच्या मांडीवर, दीदीची जवळ बसले ना बाबू. हा हा नाचते, नाचून दाखवते लगेच.
तिथपासून.
दोघीच जणी बसल्यात कशा. हा हा बंशी बंशी नाचते का कशी? हा कशी कशी? अग अग नाच नाच. हम्म. आणि गाईज आमच्या ताई, ताई माझ्या बहिणीसारखे आहेत का, मस्त सर्वजणी एकदम फ्रेंडली, नंदन सारखे राहतच नाही कोण ना. व्हिडिओ नंतर काही तुमच्या समोरच काय बोलतात. आणि आमचे ताई काय हो मॉडेल आहेत. हम्म म्हणा पण बाबू.
बघा किती मदत करायला येत.
आणि
ओळख करून घ्या.
हा हाय ताई, बरे आहेत ना?
ही ही एक फ्रेंड आहे, ती पण येते मदतीला.
आणि हा हा ताईंचे फ्रेंड आहेत सर्वजणी.
न सांगता येतात मदतीला, येतात मदतीला.
हा हो
हा, इकडे इकडे पण घ्या.
हा हा हा.
हम्म. भला भलाशी सांग का. हा
पाया पड.
हे हा
अजून एक मला ते उडतो.
गाणे टाकताय, बोलत नाही ना.
बिया इकडे.
अनामिका ताई आणि आमच्या मोठ्या ताई आणि इथे आहेत छोट्या ताई. थांबा, हिरोईन आहे रे बाबा छोट्या ताई आमच्या. गाईज आमची सोनू बाची आमची किटी मस्त आहे का, किटी किटी राहते.
त्याची कशाला काय डबल मोठी भरली तुमची भरू का? यांची पण भरते ग.
गाईज, आमचा पक्का उंच माणूस आहे. गाईज, व्लॉगर गेले पाय पडायला. पैसे नाही टाकलं. कार कार हळदी कुंकू.
जाऊ बाई तर. दित्या कुठे आहे? दित्या
त्यांची लगीन आहे.
पियू गेली, सोनू दे तिकडं. हं? आणि गाईज आमचे पाटणचे आई आणि आमच्या आत्या क्यू आणि ताई बघा मॅचिंग मॅचिंग मस्त मस्त मेकअप गेली काय मस्त दिसत अंदर. आणि इकडं पण मॅचिंग मॅचिंग स्टेज बाय अनामिका ताई मस्त बाय. ही दादांची प्रिन्शू आणि प्रिन्शूचे सिस्टर आहेत ना, कोण आहे प्रिन्शू?
या या का आणि आराध्या दीदी.
आराध्य दिदी आणि हंसिका काय. हाय.
आता आम्ही चाललो घरी आणि या चावी. हॅलो गाईज, मी मिरची शिजवतोय.
आणि गाईस आमचा विदित
हॅलो
हाय, हार्दिक बाय.
बाय.
चाललो आता आम्ही बाय. कसा पियू, कसा कसा खाला?
<laughs> कसा चिव लागला चुपा चिव. हम्म. हा, तिला पाहिजे बाजून. असं आहे, कसं आहे, कसं आहे चुप्पा चुप?
नौटंकी साली.
हं? ते आपला बघा तेवढा. हम्म कसं आहे, कसं आहे पियू? पियू कसं आहे? हा, आता पियूचं संपला का परत दीदीच्या ह्याच्याकडे लक्ष. <laughs> नको देऊ दीदी, नको देऊ तिला. आणि काही पाचवीवरून आल्यात पोरी आणि आमच्या पोरींच्या बघा अजून झोप. रात्रीच्या अकरा वाजल्यात तरी अजून रूम मध्ये जे. ए माऊ, ए कॅट. आणि कॅटचे बघा पेनानी मोठे बाप्पाचे पण डिझाईन केले इकडं पायाला. हम्म ना कुणी केले बाप्पाची डिझाईन पायाला? कुणी? पियू दीदी, दीदी, दीदीला माग. <laughs> हा का का कसं लागते चिप्पचूप बाबू? गाईजला दाखव कसं लागते चिप्पचूप. कसं लागते? कसं कसं लागतंय? कसं लागतंय बाबू? डोले का कसं लागतंय? कसं? हा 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 माऊ बघा आमची, माऊ बघा ही माऊ बघा. हा आले. हम्म चुप्पा चुपवाला भूत बघू. हम्म. <laughs>